कुटुंबाच्या आरोग्यावर खर्चाची पाहणी सर्वेक्षणासाठी जिल्हाधिकारी अजित कुंभार यांचे आवाहन. राष्ट्रीय नमुना पाहणीच्या अंतर्गत अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या वतीने एका कुटुंबाच्या एक वर्षातील आरोग्य खर्चाबाबत सर्वेक्षण करण्यात येणार आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत या सर्वेक्षणाचे कार्य पूर्ण करण्याचे उद्दिष्ट आहे. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता कुटुंबातील सदस्यांना संबंधित अधिकाऱ्यांना योग्य माहिती पुरवण्याचे आवाहन केले आहे. सर्वेक्षणात सरकारी व खाजगी दवाखान्यातील उपचार खर्च, कुटुंबाचा आरोग्यविषयक खर्च, लसीकरण, गर्भवती महिलांसाठी उपलब्ध असलेल्या सुविधांबद्दल माहिती गोळा केली जाईल. कुटुंबाची निवड एक वर्ष किंवा त्याहून कमी वयाचे मूल असलेले कुटुंब आणि मागील तीनशे पासष्ट दिवसात रुग्णालयात दाखल असलेले कुटुंबे यामधून करण्यात येईल.